कल्याण-शीळ रोडवरील पडलेगाव मुक्त रेसिडेन्सी परिसरात एका वन्य प्राण्याचा वावर असल्याची माहिती शिळफाटा अग्निशमन दलाने वन विभागास कळवली होती. या माहितीची तात्काळ दखल घेत ठाणे वन परिक्षेत्र अधिकारी नरेंद्र मुठे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाने तातडीने रेस्क्यू मोहीम हाती घेत एका मादी सोनेरी कोल्ह्याला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. ही कारवाई वन परिमंडळ अधिकारी संदीप मोरे, कळवा वन परिमंडळाचे कर्मचारी वृंद आणि व्ही चॅरिटेबल ट्रस्ट आणि डिलॉ संस्थेचे वन्यजीव स्वयंसेवी विशाल कंथारिया यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. रेस्क्यू करण्यात आलेली मादी अंदाजे 1 ते 2 वर्षे वयाची असून ती वन्यजीव संरक्षण कायद्याच्या शेड्यूल 1 अंतर्गत संरक्षित आहे. सध्या या वन्य प्राण्याला पुढील वैद्यकीय तपासणी व निरीक्षणासाठी वन्यजीव परागमन केंद्र डायघर येथे हलवण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर आहे. वनविभागाच्या नियमानुसार पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असून नागरिकांनी वन्यजीव आढळल्यास तात्काळ वनविभागाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी नरेंद्र मुठे यांनी केले आहे.
हां, ठीक.
चलो भाऊ. अरे पीछे.
थांब थांब थांब, ठेव ठेव ठेव. तिला अजून कळलं नाही, थांब. आता कळलं.
क्या बात है.